C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
निवडणुकीच्या तोंडावर घोषणा करणाऱ्यांनी पस्तीस वर्षात किती रोजगार आणले, विचारला सवाल तासगाव प्रतिनिधी. जागा उपलब्ध असताना, शासनाचे पैसे, संस्थेचे पैसे उपलब्ध असताना ज्यांना सांगली रस्त्यावरील बेदाना विस्तारित मार्केट उभं करता आलं नाही, ते आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या एम I D सीची स्वप्न दाखवत आहेत. विस्तारित मार्केट झालं असतं तर हजारो तरुणांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार मिळाला असता, तालुक्याची आर्थिक प्रगती झाली असती. भ्रष्टाचार करून विस्तारित बेदाना मार्केट का रखडवलं, असा प्रश्न विचारतानाच पस्तीस वर्षाच्या कार्यकाळात किती रोजगार आणले असा सवाल आर डी आप्पा पाटील यांनी केला. तासगाव येथे पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी आर डी आप्पा पाटील म्हणाले, संपूर्ण निवडणूक रोहित पाटील आणि त्यांचे कुटुंबीय स्वर्गीय आर आर आबांच्या नावाचा जागर करत आहेत. स्वर्गीय आर आर आबांनी विस्तारित बेदाना मार्केट उभारण्याचं स्वप्न बघितलं, मात्र त्यांच्या वारसदारांना गेल्या दहा वर्षात हे मार्केट उभं करता आलं नाही. त्या मार्केटसाठी कृषी विभागाची तीस एकर जागा घेतली, बांधकाम सुरू झालं, मात्र या ठिकाणी सुरू असलेल्या बांधकामात दोन कोटी पस्तीस लाख ऐंशी हजार रुपयांचा अपहार झाला आणि हे प्रशासकीय अहवालात नमूद केलं गेलं आहे. यामुळे भ्रष्टाचारामुळे संचालक मंडळाच्या विरोधात तक्रार शासकीय अधिकाऱ्यांनी तासगाव पोलीस स्टेशनला दिली आहे आणि या अपहारामुळेच बेदाना मार्केटची कामं बंद पडल्याचा आरोप आर डी पाटील यांनी केला. पाटील पुढे म्हणाले, बाजार समितीला भ्रष्टाचाराचा अड्डा बनवणाऱ्यांनी पक्ष कार्यालय नूतनीकरण, एसी केबिन हॉल यासाठी लाखो रुपयांचा चुराडा केला, मात्र शेतकऱ्यांसाठी त्यांनी विश्रामगृहच काय, साधं स्वच्छतागृहही उभारलेलं नाही. आर डी पाटील म्हणाले, तासगाव कवठे महांकाळच्या अर्थकारणाचा कणा द्राक्ष आणि बेदाना आहे. बाजार समितीच्या माध्यमातून द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची होणारी फसवणूक यासाठी प्रयत्न करता आले असते, मात्र निवडणुकीच्या तोंडावर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन निवेदन देण्याची नौटंकी रोहित पाटलांनी केली. बाजार समितीत होणाऱ्या बेदाना उधळणीतून कोट्यवधी रुपयांचे शेतकऱ्यांचे नुकसान होत होते. बाजार समितीत सत्ता उपभोगणाऱ्यांनी व्यापारी हिताची भूमिका घेत या उजळणीकडे दुर्लक्ष केलं, मात्र काकांच्या नेतृत्वाखाली वाढ लढवलेल्या निवडणुकीनंतर आम्ही बेदाना उधळणीवर चाप लावून दाखवला. बाजार समितीच्या सत्तेच्या माध्यमातून सुरेश पाटील आणि त्यांच्या बगलबच्चांनी बेकायदेशीर प्लॉट बाजार समिती घेतल्याने तसेच आर आर आबांचा पुतळा उभारणीच्या कामाचा हिशोबही पूर्णपणे दिला नसल्याचं शासकीय अहवालात वारंवार उघडं झालं आहे. वारंवार व्यापाऱ्यांकडून पैसे गोळा करून व्यापाऱ्यांना त्रास देण्याच्या भूमिकेमुळे तासगाव बाजार समितीतील व्यापार कमी होत आहे. आजूबाजूच्या बा बाजार समितीत बेदाण्याचे सुरू होते ते स्पर्धा वाढलेली आहे. त्यामुळे त्यांच्या भ्रष्ट कारभाराचा फटका तासगाव तालुक्यातील बेदाना मार्केटला बसण्याची भीती निर्माण झाली आहे. यामुळे नीतिमत्तेचा आव आणून बोलणाऱ्यांनी बाजार समितीमधील भ्रष्टाचारावर स्पष्टीकरण द्यावे, यासाठी कोणत्याही व्यासपीठावर येण्याची आपली तयारी असल्याचं आर डी पाटील यांनी सांगितलं आहे.